कोल्हापूर ते पुणे दरम्यान संपूर्ण महामार्ग खड्डेमय असताना टोल नाक्यांवर वसुली कशासाठी असा प्रश्न उपस्थित करत काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तासवडे तालुका कराड येथील टोल नाक्यावर आज शनिवारी तीव्र आंदोलन करण्यात आले. आमदार विश्वजित कदम, आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह हजारो काँग्रेस कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी रास्ता रोकोही करण्यात आला. तसेच आंदोलकांच्या मागणीला यश आले असून तासवडे येथील टोलनाक्यातील 20 किलोमीटर परिघातील वाहनधारकांना 100% टोल माफी तसेच 25% इतर वाहनधारकांना टोल सवलत देण्याचा निर्णय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण विभागाने या आंदोलनानंतर घेतल्याचं जाहीर केलं आहे.
रस्ता झाल्याशिवाय, रस्ता झाल्याशिवाय, रस्ता झाल्याशिवाय, रस्त्याचं काम पूर्ण झाल्याशिवाय, रस्त्याचं काम पूर्ण झाल्याशिवाय
पुणे कोल्हापूर रस्ता
झालाच पाहिजे. पुणे कोल्हापूर रस्ता, पुणे कोल्हापूर रस्ता दुरुस्त, पुणे कोल्हापूर रस्ता दुरुस्त, पुणे कोल्हापूर रस्ता दुरुस्त.
रस्ता दुरुस्त झाल्याशिवाय टोल, रस्ता दुरुस्त झाल्याशिवाय टोल. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
रस्ता दुरुस्त करा, रस्ता दुरुस्त करा, रस्ता दुरुस्त करा. अखिल भारतीय काँग्रेसचा, अखिल भारतीय काँग्रेसचा.
रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत, रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत, रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत 25 25 टनाने कुणी हात लावायचा नाही.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार, काँग्रेसचे माजी मंत्री, युवा नेते माननीय आमदार विश्वजित कदम झालेला आहे. सर्वांना विनंती आहे, आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि ही त्या मान्यवरांच्या उपस्थिती. चला जाऊ द्या, गाड्या जाऊ द्या पटपट. चला.
या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार पृथ्वीराज चव्हाण बाबा हे महाराष्ट्र राज्याचे काळजी आपण घेऊया.
वाहन बघून या. आप्पाचा फोटो काढायला उभा तो बरा आहे, तो बरा हवा की.
चला वाहनं सोडा, जाऊ द्या, वाहनं जाऊ द्या.
आज आपण सर्वजण मोठ्या संख्येने तासवडे टोल नाक्यावर एकत्रित जमलेलो आहोत. आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे या परिसराचे नेते आदरणीय उदयसिंह पाटीलजी, राष्ट्रीय हायवेवर गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातील जे नागरिक जे मुंबईला, पुण्याला प्रवास करत असतात, किंबहुना खाली बेळगावला जात असतात, किंबहुना या रस्त्यावरनं जे आपापल्या जिल्ह्यामध्ये आपले तालुके असतील, आपल्या गावात जाणाऱ्यांचा जो काही प्रवास असेल, या सर्व प्रवासामध्ये गेल्या काही महिन्यांपासून नागरिकांना, लोकांना प्रचंड त्रास होत आहे. राष्ट्रीय महामार्ग आहे का एखाद्या आपल्या देशातल्या मागासलेल्या भागातल्या गल्लीतला हा रस्ता आहे, असा प्रश्न खरं तर आपल्या सर्वांना निर्माण झालेला आहे. आज या रस्त्यांवरच्या खड्ड्यांची संख्या पाहिली, आज या रस्त्यांमधली असणारी दुरावस्था पाहिली, आज या रस्त्यामध्ये चालू असताना गेल्या वर्षानुवर्षांपासून असणारं काम पाहिलं आणि ते रखडलेलं काम पाहिलं तर खरोखरच आपल्या लोकांना किती त्रास होतोय ह्याची जाणीव आपल्या सर्वांना होते. वास्तविक पाहता या रस्त्यावर प्रवास करणारे लोक हे जेव्हा मुंबई पुण्याहून निघतात तर कोल्हापूरला पोचायला खरं तर 3 तासाचा हा प्रवास आहे, परंतु आजच्या मितीला जवळजवळ 5.5-6 तास, कधीतरी 7 तास लोकांना प्रवास या ठिकाणी दुर्दैवाने सोसावा लागतो. एकीकडे पाऊस चालू आहे, दुसरीकडे या ठिकाणी रस्त्याचा त्रास लोकांना सोसावा लागतो. महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, या गावातील जे रस्त्यावरची गाव आहेत, हायवेनी जाणारे अँब्युलन्स असतील, तिथे ज्या कोण रुग्ण असेल त्याला सुद्धा हॉस्पिटलला दुर्दैवाने वेळेत पोहोचता येत नाही आणि अनेक दुर्घटना त्यामध्ये सुद्धा दुर्दैव होतात. आणि म्हणून हे झोपलेलं सरकार, हे राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी कधी जागे होणार, हा खरा सवाल आजच्या आंदोलनात आपल्या सर्वांना त्या प्रशासनाला विचारायचा आहे. आणि म्हणून आज आपण आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण सर्व कार्यकर्ते आज लोकांच्या व्यथा मांडण्याकरता, लोकांचा आवाज उठवण्याकरता, आपण खरं तर लोकांना न्याय देण्याकरता इथे या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. आणि म्हणून मला आपल्या सर्व राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना आणि राज्य सरकारला, प्रशासनाला सांगायचंय की जोपर्यंत हा रस्ता आपण दुरुस्त करणार नाही तोपर्यंत या पश्चिम महाराष्ट्रातला एकही नागरिक हा टोल भरणार नाही, असं या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाच्या वतीने आज महाराष्ट्राच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या जनतेला आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे. कुणालाही या ठिकाणी कुणी टोल वसूल करता कामा नये, कुणी टोल भरायचा नाही, कारण या ठिकाणी एकीकडे रस्ता या ठिकाणी तुम्ही दुरुस्त करत नाही, रस्ता या ठिकाणी महिन्यान महिने असा चुकीच्या पद्धतीने त्याची दुरावस्था ठेवता आणि मग नागरिकांकडे कुठल्या तोंडाने आपण या ठिकाणी टोल वसूल करता. आणि म्हणून हे आंदोलन आज आम्ही छेडतोय. सगळ्या जनतेने आम्हाला साथ दिलेली आहे. आपण हे आंदोलन रस्त्याच्या दुरुस्तीचं काम चालू ठेवापर्यंत चालू ठेवावं असे आवाहन मी या ठिकाणी बोलवतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुझे आभार मानून इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हेलो, मेरा नाम गोविंद मेहरा है.
देखो, ते NHAIचे अधिकारी आहेत, ते नॅशनल हायवे अथॉरिटी महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी इथं भेटायला आले आहेत. आम्ही त्यांना फक्त निवेदन देणार आहे. त्यांच्याकडे काही निर्णय घ्यायचा अधिकार नाही आहे. काही माहिती देत असतील तर देतील. आम्ही त्यांना एवढंच सांगतोय की आता फक्त आम्ही शांततापूर्ण आणि कुठलंही वाहन न अडवता हे आंदोलन करतोय. पण जर काही फरक पडला नाही तर मग ह्याच्या पुढचं पाऊल उचलावं लागेल.
टोल माफी, टोल माफी.
आज नॅशनल हायवे पुणे बँगलोर या महामार्गाचं पुणे ते कोल्हापूर जे काम चाललेलं आहे त्या कामाच्या दर्जाबद्दल, वेळेबद्दल, टोल आकारणीबद्दल, स्थानिक लोकांना मोफत पास देण्याबद्दल आणि इतर प्रश्नाबद्दल या ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेस आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटी, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, पुणे शहर काँग्रेस कमिटी, पुणे ग्रामीण काँग्रेस कमिटी या सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीनं 4 टोल नाके खेड शिवापूर, आणेवाडी, तासवडे तालुका कराड आणि किनी जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अत्यंत शांततापूर्व आंदोलन चाललेलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वाहनांना मोफत सोडण्याकरता आम्ही बाध्य या ठिकाणी केलेलं आहे. वाहनं अडवलेली नाहीत. लोकांना मुळातच अत्यंत त्रास होत आहे या रस्त्याने जाताना, त्यांना आणखी त्रास द्यायची आमची इच्छा नाही. मग मी बरेच मुद्दे माझ्या आधीच्या वक्त्यांनी विश्वजित कदमनी सांगितले. या ठिकाणी आमचे उदयदादा उंडाळकर या ठिकाणी आहेत, शिवराज मोरे आहेत, बरेचसे या परिसरातली आत्ताच विश्वजित कदम पुढच्या नाक्यावर गेलेले आहेत टोल करण्याकरता. सांगलीची काही मंडळी आणखी इथं येत आहेत. मुद्दा एवढाच आहे की बाकी मुद्दे लोकांनी घेतले ते मी पुन्हा रिपीट करत नाही. या टोलचं मेन कॉन्ट्रॅक्ट हे अदानी कंपनीला दिलेलं आहे. अदानी कंपनीना हायवे बांधायचा कुठलाही अनुभव नाही. त्यांना फक्त वरिष्ठांचे त्यांचे जवळचे संबंध आहेत, एवढंच त्यांचं क्वालिफिकेशन आहे. त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले, त्यांनी जैन कंपनीला सब कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. जैन कंपनीने अनेक छोट्या मोठ्या लोकांना सब कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहे. नफा घेतला जातोय, कारण कामावर पैसे कमी पडतायत, कामाचा दर्जा अत्यंत सुमार झालेला आहे, काम वेळेवर पूर्ण होत नाही. अशा पद्धतीनं माझा केंद्र सरकारला आणि गडकरींना पहिला सवाल आहे की तुम्ही काय बघून ते दोन दोन कॉन्ट्रॅक्टर या रस्त्यामध्ये घातलेले आहेत. अदानींचा काय अनुभव आहे? फक्त त्यांची बोजींची जवळूक हा त्यांचा अनुभव आहे का? आज गडकरी साहेबांच्यावर दबाव आलेला आहे का असं कॉन्ट्रॅक्ट त्यांना द्या म्हणून? आज या कराड भागातील जे काम जैन कंपनीला जे सब कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्या कंपनीने गेली 5 महिने आपल्या कर्मचाऱ्यांचा पगार थांबवलेला आहे, कारण वरून त्यांना पैसे कामाचे मिळालेले नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. काम थांबलेलं आहे. आज जैन कंपनीमध्ये कराड परिसरामध्ये 1100 मुलं काम करतायत, त्यांना किती महिन्यापासून पगार दिला नाही. कंपनीला विचारलं, लोक आमच्याकडे येतात की आम्हाला पगार मिळत नाही. कंपनीला विचारलं तर म्हणतात मला वरून पैसे येत नाहीत. आमचा केंद्रीय सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना सवाल आहे की तुमच्या या डोक्यातून ही कल्पना निघाली का की अदानींना कॉन्ट्रॅक्ट आणि त्यांनी मग सब कॉन्ट्रॅक्ट द्यायचे? तर तुमच्यावर दबाव आला प्रधानमंत्र्यांचा की हे कॉन्ट्रॅक्ट अदानीला दिलं पाहिजे, त्याला महामार्गाचं बांधायचा काही अनुभव असो नाही तर नसो, ज्या प्रकारे देशातली सगळी विमानतळं अदानीला दिलेली आहेत, सगळी बंदरं समुद्रकिनाऱ्याची सगळी अदानीला दिलेली आहेत, तर सगळ्या अदानीला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही देताय, अदानी पैसे टोल वसूल करतायत, टोलचा काही हिशोब नाही. NHAIचा नियम आहे की काम चालू स्थिती असताना पूर्ण टोल घ्यायचा नाही, तरी तुम्ही टोल सारखा वाढवत बसलेला आहे. उमरोजच्या लोकांची सेगमेंटेड पुलाची मागणी आहे. एका जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात आमच्या 2 टोल आहेत, अनेक अडचणी यांच्या आहेत, पण कुणी लक्ष द्यायला तयार नाही. NHAIच्या अधिकाऱ्यांना काही अधिकार नाही, सगळं दिल्लीतून चाललंय, पंतप्रधान कार्यालयातून चाललंय. जनता तुम्हाला एक साधा प्रश्न विचारते, तर दोन दोन कॉन्ट्रॅक्ट घेतले, दोघा दोघांचे 10-10, 20-20% कमिशन तर त्यात खाल्लं, तर रस्त्याच्या दर्जाची काय परिस्थिती होईल? हा जनतेचा पैसा आहे, मोदींच्या गडकरीच्या खिशातला पैसा नाही आहे. तुम्ही अशा प्रकारे जनतेला फक्त आपल्या मित्रांना श्रीमंत करण्याकरता जर लुबाडणार असाल तरी जनता हे सहन करणार नाही. असे प्रातिनिधिक आंदोलन आम्हाला वाहन चालकांना बिलकुल त्रास द्यायचा नाही, त्यांना दुप्पट वेळ लागतोय, फार त्रास होतोय, आता आणखी त्रास इथं द्यायचा नाही म्हणून आम्ही रोड थांबवलेला नाही, फक्त टोल माफी करा ही मागणी आहे. आज या तासवडे टोल परिसरातले MIDC असेल, एखादी शेतपलीकडे असतील, शेतात कामाला गेले तर टोल द्यायचा, पास काढायचा, पैसे द्यायचे, बिलकुल चालणार नाही. या परिसरातील कराड तालुक्यातील लोकांना, रस्त्या शेजारच्या राज्यातील लोकांना मोफत पास दिला गेला पाहिजे. पण या टोल रस्त्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की हे जे काम चाललेलं आहे ते NHAIने दोन दोन कॉन्ट्रॅक्टर मध्ये घातलेले आहेत. अदानी कंपनीला कमिशन मिळावं म्हणून तुम्ही महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टचा वापर करताय, जनतेच्या नरडेवर पाय तुम्ही देताय, गोरगरीब लोकांना छळताय, हे सहन केलं जाणार नाही. आजचं हे प्रातिनिधिक आंदोलन आहे, रस्ता आम्ही अडवलेला नाही, आम्ही फक्त लेनच्या मध्ये उभा राहून टोल घेऊ नका म्हणून सांगतोय. आमची मागणी टोल घेऊ नका म्हणून आहे. किती तुम्ही टोल वाढवलेला आहे?
पुण्याहून कोल्हापूरला जाताना किती रुपये टोल द्यावा लागतो? कामाचा दर्जा काय? खड्डे बुजवलेत का तुम्ही? अपघात किती होत आहेत? बेदरकारपणे तुमचं काम चाललेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, सरकारला जाग आली पाहिजे. आताच मी पांदरकर ज्यांच्याशी बोललो त्यांना काही अधिकार नाहीत. अदानीला कॉन्ट्रॅक्ट त्यांनी दिले नाही, ते वरून ठरलेलं आहे. अदानींनी जैनला पैसे दिले नाहीत, जैन आपल्या लोकांना पगार देत नाही, त्यामध्ये NHAच्या अधिकाऱ्यांचा दोष नाही. पण NHAच्या अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे आपल्या वरिष्ठांना की असं करू नका. अशा प्रकारे जर हायवेचं काम झालं तर रस्त्याचा दर्जा, किंमत वाढेल, टोल वाढेल, लोकांना त्रास होईल. आणि हे नुसते अधिकारी आहेत, त्यांना काही धोरणात्मक निर्णय घ्यायचा अधिकार नाही आहे. की तुम्ही आतापर्यंत काम सुरू झाल्यापासून किती टोल घेतलाय, किती कसा कसा टोल वाढत ते सांगा. नियम आहे की पूर्ण टोल घ्यायचा नाही, तुम्ही पूर्ण टोल का घेताय? तासवडे परिसरातील किती लोकांना तुम्ही मोफत पास दिलेले आहेत? खड्डे कधी भरणार आहे? आज डोंगरावरून जे पावसाचं पाणी वाहत जाते त्या हायवे बांधल्यामुळं शेतात साचून राहतंय. हजारो एकर जमीन नापिकी झालेली आहे. तुम्ही त्यातून पाणी काढण्याकरता तुम्हाला वेळ मिळत नाही. कॅनलनं पाणी काढून बाजूला पाणी काढलं पाहिजे, पिकं पिकवली पाहिजे. सगळी शेतं बाद झालेली आहेत पावसाळ्यात पाणी साठल्यामुळं. अनेक प्रश्न आहेत. हायवे अथॉरिटी काही यात करायला तयार नाही. त्यामुळं आज हा कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे जिल्ह्यातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांना जनतेच्या हिताकरता, या रस्त्याने जाणाऱ्या सामान्य नागरिकांच्या करता, ज्या लोकांनी हायवेला आपल्या जमिनी दिलेल्या आहेत त्या केल्या त्यांच्याकरता हे आंदोलन आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यात सोडून रस्त्याला उभं राहायला काही गरज नाही. पण आज आम्ही जनतेचा आवाज जर बुलंद केला नाही, जनतेच्या व्यथा जर मांडल्या नाहीत, तर मग आम्ही लोकप्रतिनिधी म्हणण्याच्या लायकीचे नाही. आज माझी सगळ्या पक्षांना विनंती आहे, तुम्ही सगळे आंदोलन सामील व्हा. काँग्रेसने आंदोलन केलेलं आहे, पण तुम्हाला जर पटलं की दोन दोन जणांना कॉन्ट्रॅक्ट दिले तरी चालेल, तर मग तुम्ही शांत बसा. अन्यथा सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही आंदोलनात सहभागी व्हा. पुढचं आंदोलन ते आम्हाला नाईलाजानं आणखी तीव्र करावं लागेल. या आंदोलनामध्ये आम्ही उपस्थित केलेल्या प्रश्नाची आम्हाला उत्तरं मिळालीच पाहिजेत. आंदोलनाला आज पावसात देखील तुम्ही मोठ्या संख्येने इथं आला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद देतो. बंटी पाटील आहेत, संग्राम थोपटे शिवापूरला आहेत, आणेवाडीला ते आमदार आहेत. आता काही ठिकाणी जतचे आमदार गेलेले आहेत, आता सांगलीचे काही लोक येत आहेत तिथं. हे आंदोलन आणखी याची व्याप्ती वाढवायची नसेल तर आमच्या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे, जनतेचं समाधान केलं पाहिजे. आणि हे 2 कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, त्यातून जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या प्रश्नाची सोडवणूक नितीन गडकरी यांनी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चारही टोल नाक्यावर NHAIच्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळी माणसं पाठवली, ज्युनियर माणसं आहेत. त्यामुळे आता आमचं पंधारकर यांच्याशी जे आपल्या भागातले वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी मागणं झाले. आम्ही काही अव्यवहारी मागण्या करणार नाही ज्या पूर्ण करता येणार नाहीत. उद्या सकाळी रस्ता खुला करा, टोल मोफत करा असं म्हणणार नाही आम्ही. आमची मागणी काय आहे, जी मान्य झालेली आहे म्हणजे आता इथे केली पाहिजे. सर्व्हिस रोड ताबडतोब सुस्थितीत करा 8 दिवसाच्या आत. एक तोपर्यंत एकतर सबंध आज तुम्ही 8 दिवसात करतो म्हणून आश्वासन दिलेलं आहे तिथे कोल्हापूरला, तोपर्यंत कुठलाही टोल घेऊ नका. अगदी नुकसान होत असेल तर काय थोडं 25% 50% जास्त टोल घ्यायचा नाही, पण टोल रस्ते जर पूर्ण झाले नाहीत, सर्व्हिस रोडनं पूर्ण ट्रॅफिक फ्रीली जर गेला नाही, खड्डे सगळे बुजवले नाहीत तर पुन्हा आंदोलन सुरू होईल. हे आश्वासन कोल्हापूरला दिलंय त्यांच्या वतीनं. मी आत्ताच बंटी पाटलांशी बोललो, तिथं वरिष्ठ अधिकारी कोल्हापूर आले, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की सगळे सर्व्हिस रोड आम्ही 8 दिवसात खड्डे मोजून तयार करू. तोपर्यंत टोल घ्यायचा कामा नाही, किंवा जर घ्यायचा असेल तर मग तडजोड करा, चर्चा करा सगळ्यांची. निम्म्यापेक्षा जास्त आम्ही टोल देणार नाही, टोल ताबडतोब कमी करा. आतापर्यंत किती टोल वाढवले आहे ते आम्हाला सांगा. रस्त्याच्या परिस्थिती काय आहे? आज जैन कंपनीला पैसे मिळत नाहीत, त्यामुळे काम थांबण्याची शक्यता आहे. कराडचा उड्डाण पूल असेल किंवा तिकडचं सगळे सर्व्हिस रोडचं काम असेल तर लोकांना पैसे दिले नाही तर लोक काम सोडून चाललेले आहेत. त्याची सद्य परिस्थिती काय आहे NHAIने मला सांगितलं पाहिजे. त्यांना सरकारने त्यांचे पैसे अडवलेत का कामाच्या त्याच्यापुढं, का अदानींनी जैनचे पैसे अडवलेत का, का जैननी खालच्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे होते आम्हाला माहीत नाही. पण जैन कंपनीकडे आता 1100 लोक कराडला काम करतायत, त्यांना 3, 4, 5 महिन्यापासून पगार मिळालेला नाही, माणसं सोडून चाललेली आहेत. याला कोण जबाबदार आहे? त्यामुळं आता ताबडतोब काही आश्वासन आम्हाला ठोस मिळालं पाहिजे. इथं द्या किंवा कोल्हापूरला दिलं तरी चालेल, मी फोन करून सांगेन. तोपर्यंत मला वाटतं की या आंदोलनाची दिशा आणखी तीव्र होणार आहे. काहीतरी लोकांना रिलीफ मिळाला पाहिजे आणि स्थानिक लोकांच्या बद्दल लवकर निर्णय काय तो आम्हाला सांगा.
काँग्रेस पार्टीच्या वतीने आज इथे टोल नाके बंद करण्याच्या संदर्भामध्ये टोलच्या विरोधातलं मोठं आंदोलन सुरू आहे. त्या काँग्रेस पार्टीने जाहीर केलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही तळबीड टोल नाक्यावरून आपल्याशी संवाद साधत आहोत. भीक नको पण कुत्रा आवरा असं म्हणायची वेळ महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या जनतेसमोर आलेली आहे. विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि म्हणून टॅक्स पेयरच्या खिशातलेच पैसे काढून ते बहीण योजना, भाऊ योजना करून वाटतायत. पण अशा पद्धतीचे स्वाभिमानी महाराष्ट्रातले लोक अशा पद्धतीच्या भिकेला भीक घालणार नाही याची आम्हाला खात्री आहे. खास करून महाराष्ट्रातल्या महिलांच्या वतीने माझं सांगणं आहे की 1500 रुपयाची भीक देऊन तुम्ही आम्हाला गंडवू शकत नाही. मोठ्या प्रमाणावर जीएसटीच्या रूपाने आमच्या पुरुषांच्या आणि वेगवेगळ्या वस्तूंच्या माध्यमातून जो पैसा तुम्ही आमच्या खिशातला घेताय तो आधी थांबवा. ज्या ज्या पद्धतीने गॅस सिलेंडर आम्हाला घ्यावा लागतोय, सबसिडी बंद झालेली आहे, तो गॅस सिलेंडर स्वस्तामध्ये उपलब्ध होईल असं करा. मोठ्या प्रमाणावर आरोग्य सेवेच्या बाबतीत आयुष्यमानचं कार्ड दिलं जात आहे, पण आयुष्यमानची सेवा मिळत नाही. माणसं आजारी पडली तर लाखो रुपयांचा खड्डा फॅमिलीला पडतोय आणि पोस्ट कोविड मोठ्या प्रमाणावर लोक जे गरिबी रेषेच्या वर होते ते आरोग्यावर खर्च करून गरिबी रेषेच्या खाली गेलेले आहेत. आणि शिक्षणावरती फार मोठ्या प्रमाणावर ज्या पद्धतीची नवीन शैक्षणिक धोरण आणले त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शिक्षणावरती इथे खर्च करावा लागतो. या सगळ्या संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय तातडीने करा आणि अशा पद्धतीच्या सवंग योजना आणण्यापेक्षा टोल रद्द करा. इथे रस्ता एवढा वाईट आहे की इथून कोल्हापूरला जायला 4-4 तास लागतात. कुणाला विचारून 6 पदरी सुरू केलात, कुणाला विचारून पूल पाडलात, कुणाला विचारून या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरची वाट लावलीत आणि वर टोल घेताय ते वेगळंच. या टोल देण्याला यापुढे आमचा विरोध राहील. अतिशय शांतपणे आज इथं लोकांनी निवेदन देऊन आपलं आंदोलन केलेलं आहे, पण नजीकच्या काळामध्ये असं केलं जाईल असं नाही. हा क्षोभ लोकांचा वाढतो आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि या पद्धतीची हा जिजिया कर तातडीनं थांबला पाहिजे. एकदा जर तुम्ही व्हेकलचा टॅक्स घेतला आणि PWD सारखी यंत्रणा जर चालवली जाते तर रोडचा टॅक्स परत का घ्यायचा? हा डबल टॅक्सिंग आहे आणि हे तातडीनं थांबलं पाहिजे.
पाटील साहेब वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलत आहेत. खरं म्हणजे 100% टोल हा माफी झाली पाहिजे, परंतु अदानी आणि त्यांचे सर्व असणारा सरकार त्यांच्या जे मागाय ते ऐकायला तयार नाहीत. आपण किमान त्या ठिकाणी 50% टोल माफी मिळावी म्हणून त्या मागणीवर ठाम आहोत. त्याचबरोबर स्थानिकांना पूर्ण टोल माफी झाली पाहिजे याचा आग्रह आहे. आता इथं माननीय बाबा बोलत आहेत, त्यांचं
टोलमध्ये सूट देण्याबाबत मान्यता दिलेली आहे, परंतु आमची मागणी 50% माफी देण्याबाबत आहे. कारण एकतर रस्त्याची परिस्थिती आंदोलना सर्व गाड्या या ठिकाणी अडवल्या.
काँग्रेस पक्षाचा
100% मान्य करा, पण आता आपण 50% जरी टोलला सूट दिली तरी मान्य करायची चर्चा चालू आहे. मी शांततापूर्ण आंदोलन करू इच्छितो. प्रवाशांना त्रास, टोलनाका बंद केलाय, रस्ता रोको केलाय, त्यामुळे इथे रस्ता रोको करा साहेब, आमची इच्छा नाही रस्ता रोको करायची. लवकर आपण तिथं वर जाऊन निर्णय द्यायला सांगा, तर पुण्याला आणि ठाणेवाड्यालाही पण रस्ता रोकोचं काम सुरू होईल. आहे टोल वापरणाऱ्यांचा आपला काही विषय नाही आहे. एक 5 मिनिटं थांबून मग काय करताय ते बघूया आपण.
पूर्ण टोल माफी असली पाहिजे 20 किलोमीटर परिसरामध्ये असा त्या ठिकाणी GR असताना यांनाही
ही निवडणूक होती, ही निवडणूक थांबवण्यासाठी कार्यकर्ते आज रस्त्यावर आहेत. सकाळी रस्ता लोक आंदोलन केलं असेल, 25% केलं, बाबा काय 50% झाल्याशिवाय उठणार नाही असं माझं मत आहे. आणि जर बाबा म्हणले उठा तर उठा, नाही तर मग उद्यापासून मला बोला, आपण रस्त्यावर येऊ. आणि मग रस्त्यावर काँग्रेस आल्यानंतर काय होतं हे सरकारला आपण रस्त्यावर आणू. आज शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, नुसत्या घोषणाबाज सरकार आहे. आज पाणी आता अनेक घोषणा येतात, अजून 2-3 घोषणा येतील निवडणुकी झाल्या जवळ, पण त्यांना माहिती की आपण सत्तेवर येणार नाही आणि सत्तेवर येणार नाही म्हणून आपल्याला काहीतरी लोकांना फसवण्याचं काम हे किती हे 10 वर्ष आपल्याला हे सरकार करतं दिल्ली बसलं तर राज्यापर्यंत. तर आपली लोकशाही पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या संविधानानुसार आपण काँग्रेस कार्यकर्ता रस्त्यावर उतरून समाजाला, नागरिकांना न्याय दिला पाहिजे.
पासून आपण तासवडे टोल बूथवर शांततापूर्ण आंदोलन करतोय. प्रवाशांना कुठलाही त्रास होणार नाही, त्यांना फुकट टोल न घेता सोडण्याची प्रयत्न आपण केला. सकाळी 9 पासून आता 2 वाजल्यापर्यंत आंदोलन चाललं होतं. आत्ताच भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचं पत्र मला मिळालेलं आहे की त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये टोल दरामध्ये 25% सूट असून उर्वरित टोल दरामध्ये 25% सूट देण्यासंदर्भात आम्ही वरिष्ठ स्तरावर निवेदन पाठवून पाठपुरावा करण्यात येईल. तसेच दुसरं, तासवडे टोल नाकाच्या 20 किलोमीटर परिघी क्षेत्रामध्ये जी गावं समाविष्ट आहेत त्या गावातील खाजगी वाहनांना 100% टोल माफीची सवलत आहे. त्याकरता मासिक पास घेणे आवश्यक आहे. तरी आपण हे आंदोलन मागे घ्यावे ही विनंती ही प्रकल्प संचालकांच्याकडून आहे. तर यामध्ये त्याचबरोबर पत्रव्यवहार करते हे पत्र आपल्याला मिळालं नाही. पत्र बघा, रस्त्याच्या परिस्थितीमुळे प्रवासींना फार त्रास होतोय, अपघात होत आहेत, लोक मृत्युमुखी पडतायत. त्यामुळं कुठेतरी प्रशासनाला जागा करण्याचा हा उद्देश आहे. त्यामध्ये सर्व प्रवाशांनी देखील यामध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो. आज सातारा जिल्ह्यामध्ये जे 2 टोल नाके आहेत, एक कराड तालुक्यामध्ये तासवडे आणि आणेवाडी तालुका साताऱ्यामध्ये आणेवाडी, हे 2 टोल आपल्याकडे आहेत. संग्राम थोपटे यांनी खेड शिवापूरच्या नाक्यावर आंदोलन केलं होतं आणि बंटी पाटील यांनी त्यांच्या कोल्हापूरच्या सहकार्यांनी, काही सांगलीच्या सहकार्यांनी तिन्ही नाक्यावर आंदोलन केलं होतं. आज मला वाटतं आंशिक दृष्टीने हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. अजून हा लढा संपलेला नाही. त्याचबरोबर आपले जे रस्त्याला जे पाणी अडतंय त्यामुळे शेतं ते नुकसान होतंय, कामाचा दर्जाचा विषय आहे. साईड रोडला खड्डे बुजवून साईड रोड सर्व्हिस रोड दुरुस्त करायचे तरी 7 दिवसामध्ये सगळे खड्डे बुजवून ते दुरुस्त करतो असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आता आपलं हे आंशिक आंदोलन यशस्वी झालेलं आहे. अजूनही अतिरिक्त 25% करता प्रशासनाने वेळ मागितलेला आहे. त्यामुळं तिन्ही चारही टोल नाक्यामध्ये जे तिथले आंदोलक आहेत त्यांची चर्चा करून आता अधिकृतपणे तासोड्याचं हे टोल आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत, समाप्त करत आहोत. आपण सगळ्यांनी या ठिकाणी जे परिश्रम घेतले सकाळी त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाने देखील सहकार्य केलं, नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी, टोलवाल्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. आज आमची लढाई आहे की या रस्त्याचा कामाचा दर्जा चांगला राहिला पाहिजे आणि त्याचबरोबर अपघात न होता लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि रस्त्याचं काम चालू असताना पूर्ण टोल घेता कामा नये, ही अंशतः मागणी मान्य झालेली आहे, त्याचं पत्र मिळालेलं आहे. पण अजून हा पूर्ण मागणी होण्याकरता 50% कन्सेशन मिळण्याकरता आपल्याला लढा चालू ठेवावा लागेल. पुन्हा एकदा इथं उपस्थित सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.